संपन्न झाला त्या मैदानाचा नऊ नंबरचा मानकरी नववा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आर्या ज्वेलर्स नाशिक सोहोली या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजिरा पाहिला रणजित मोदी वाजार वाजरकरांचा या ठिकाणी बलाल पाहिला आणि त्याच्या जोडीला शिवसागर खरात सवळे यांची रायफल पाहिले. सुंदर अशी गाडी पाहिली बलाल आणि रायफलची गाडी. सुंदर गाडी आणि सूरजनगर भेंडावडेकरांनी त्याच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी ठरले.
आठ नंबरचा मान पटकावला. आठव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी हा एकेरा प्रसन्न जाणार प्रसन्न आकाश पुलावण खडसिंगे या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली हा एकोरा प्रसन्न जानबाई प्रसन्न आकाश पलवान खडसिंगेकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सुंदर गाडी पाहिली गुरुवानी सोन्याची गाडी. सुंदर गाडी आणि चार आजच्या मैदानी आठ नंबरचे मानकरी ठरले.
सातवा क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी सुहानी माणिक बुदावले शंभू फॅन्स क्लब कुलकजाई या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सुवारी माणिक बुदारे कोरजाई विद्यासागर कुंडला आणि महेश्वर कुंडला यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. डावीला या ठिकाणी शंभू पाहिला आणि उजवीला आदत किंग नंद्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली या ठिकाणी शंभू आणि नंद्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि ऋषी त्या आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. आज आलेला मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सागर पाटील आणि या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न सागर पाटील आणि आलेकराचा या ठिकाणी पाटीलराव आणि त्याच्या जोडीला पाहिला प्रितेश भैया जुंदर कोरडा राजू पाटील आगाशिवनगर याचा या ठिकाणी लक्ष्मणराव. सुंदर गाडी पाहिली पाटीलराव आणि लक्ष्मणरावची गाडी आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सागर मंडले वाटेगाव उमराज दहा सत्तावीस या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला अजित कंडाळे वाळवा याचा या ठिकाणी आदत किंग तुफान आणि त्याच्या डावीला पाहिला माधव मुक्ती आणि वाटेगावकरांचा शिकला. सुंदर गाडी पाहिली तुफान आणि शिकलाची गाडी. सुंदर गाडी आणि या ठिकाणी सौरभ सौरभ निखिल रावणे त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला. आज झालेल्या मैदानातील चार नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी वकीलाबा वाळवा या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली वकिलाबा वाळवा या नावावरती या ठिकाणी नशिबात बोला उजवीला पाहिला आई गार्गे प्रसन्न आंध्रा गणेश भंडारी चिंचोले सेवन स्टार ग्रुप सिद्धी किरोले आणि सोना ग्रुप याचा या ठिकाणी शिवा पाहिला आणि त्याच्या जोडीला तगा ग्रुप कुटेवाले हे चिखले पनवेल आणि रोहित काका इस्लामपूर याचा या ठिकाणी तेजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली शिवानी तेजाची गाडी. सुंदर गाडी आणि बरोबर मांडवेकरांनी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मालकरी ठरले.
तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. आई आज आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं मैदान. या मैदानात तीन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सोमेश्वर प्रसन्न जयसिंग दादा जाधव गुरसाळे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजव्या पाहिला सोमेश्वर प्रसन्न जयश्री दादा जाधव गोसाळे याचा या ठिकाणी आदत किंग झाला आणि त्याच्या जोडीला पाहिला गायकर ग्रुप कर्जावर पनवेल बाळूराव रैतवडे यांची गुगली पाहिली. सुंदर गाडी पाहिली. रावण आणि गुगलीची गाडी सुंदर गाडी या ठिकाणी तीन नंबरला पात्र केले गणेश ड्रायव्हर सिरसवडीकरांनी.
पहिलवान ग्रुप म्हासुर्णे आयोजित भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मानकरी. दोन गाड्या सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्यामध्ये या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सदाशिव कदम मास्तर रेठरे बबलू ड्रायव्हर केले मच्छिंद्रगड लेंडरे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला सदाशिव मास्तर रेठरेकर. रेठरेकरांचा या ठिकाणी रेस्टॉरंट हिंद केसरी माहित्या आणि त्यांच्या जोडीला पाहिला माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोजभाई असेल पोपाबाई लेंगरेकर आणि बबलू बाबर केलेल्या मच्छिंद्रगडकर याचा या ठिकाणी जलवा. सुंदर अशी गाडी पाहिली. मैदानी जलवाची गाडी. सुंदर गाडी या ठिकाणी पळवली बबलू बाबर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी. त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी. सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं तुषारजी माने पहिलवान ग्रुप मासुणेकरांनी आणि या मासुणेकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी गणा वादळ ग्रुप निवृत्त तडस या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवा पाहिला मेटकरवाला नेवरीकर गणा वादळ ग्रुप तरसा याचा या ठिकाणी गणाभाव आणि डावीला पाहिला यांच्या ज्वेलर्स म्हैसूर बाबासाहेब माने गोरलेकी बाळासाहेब माने गोरलेकी याचा या ठिकाणी राजा. सुंदर अशी गाडी पाहिली. गणा आणि राजाची गाडी.